उपदेश करणे अर्थ सल्ला किंवा सूचना देणे. वाक्यात उपयोग, थोरा मोठ्यांनी केलेल्या उपदेशांचे पालन केल्यास आपल्या आयुष्याचे कल्याण होते. कपाळावर आठ्या पडणे अर्थ नाराजी व्यक्त करणे. वाक्यात उपयोग, नियोजित शैक्षणिक सहल रद्द झाल्याचे समजताच सर्व विद्यार्थ्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. कान देऊन ऐकणे अर्थ लक्षपूर्वक ऐकणे. वाक्यात उपयोग, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या वेळी आलेल्या पाहुण्यांचे मनोगत सर्व विद्यार्थी कान देऊन ऐकत होते. डोळ्यातील पाणी पुसणे अर्थ दुःख हलके करणे. वाक्यात उपयोग, वंचित समाजातील लोकांच्या डोळ्यातले पाणी पुसण्यासाठी अनेक समाजसुधारकांनी मोलाची कामगिरी केली. चित्र बदलून जाणे अर्थ स्वरूप बदलणे. वाक्यात उपयोग, शाळेतील सर्व वर्गखोल्यांना रंगकाम केल्याने शाळेचे चित्र बदलून गेले. एखादी गोष्ट कानावर पडणे अर्थ लोकांच्या बोलण्यातून एखादी गोष्ट कळणे. वाक्यात उपयोग, कानावर पडलेल्या गोष्टींची सत्यता पडताळून पाहिल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नये. वाया जाणे अर्थ फुकट जाणे. वाक्यात उपयोग, अवेळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांची मेहनत वाया गेली. डोळ्यातले पाणी पुसणे अर्थ सांत्वन करणे. वाक्यात उपयोग, मदर तेरेसा यांनी समाजातील दुःखितांना विविध प्रकारे सहाय्य करून त्यांच्या डोळ्यातील पाणी पुसले. गोंधळ घालणे अर्थ आरडाओरडा करीत बडबड करणे. वाक्यात उपयोग, शैक्षणिक सहल रद्द झाल्याची सूचना वर्गशिक्षकांनी वाचताच मुलांनी गोंधळ घातला.